पहिल्या राऊंड या राऊंडमध्ये दिगंबर दिग्विजय दिगंबरराव बागल तीन हजार तीनशे त्र्याण्णव, सर्व एकूण मतं आठ हजार आठशे एक. नारायण आबा गोविंदराव पाटील या फेरीची मतं आहेत तीन हजार सातशे चाळीस, एकूण मतं नऊ हजार सातशे चौदा. संजय वामन शिंदे या राऊंडची मतं आहेत सत्तावन्न, एकूण मतं आहेत एकशे साठ. अशोक ज्ञानदेव वाघमोडे या फेरीची मतं आहेत एकशे सत्तावीस, टोटल मतं आहेत तीनशे नव्याण्णव. अवसर अभिमन्यू किसन या फेरीची मतं आहेत बारा, एकूण मतं आहेत बेचाळीस. ॲडव्होकेट जमीर कलिंदर शेख या फेरीची मतं आहेत सहा, टोटल मतं आहेत चौदा. जालिंदर वाल्मिक कांबळे या फेरीची मतं आहेत सहा, टोटल मतं आहेत चौदा. धीरज माणिक कोळेकर या फेरीची मतं आहेत दोन, टोटल मतं आहेत अकरा. भानवसे गणेश अभिमान या फेरीची मतं आहेत तीन, एकूण मतं आहेत सात. मधुकर गणपत मिसाळ या फेरीची मतं आहेत दोन, एकूण मते अकरा. रामदास मधुकर झोळ या फेरीची मतं आहेत एकशे अठ्ठ्याऐंशी, एकूण मतं आहेत पाचशे चोवीस. वाघमारे सिद्धांत सदाशिव या फेरीची मतं आहेत एकवीस, टोटल मत आहेत एकसष्ट. विनोद दिलीप सीतापुरे या फेरीची मतं आहेत अकरा, एकूण मतं आहेत अडुसष्ट. शिंदे संजय मामा विठ्ठलराव या फेरीची मतं आहेत दोन हजार एकावन्न, टोटल मतं आहे सहा हजार एकशे सत्तावन्न. शिंदे संजय लिंबराज या फेरीची मतं आहेत एकवीस, टोटल मते आहेत सत्तर. नोटा या फेरीची मतं आहेत सदोतीस, टोटल मते एकशे दहा. या फेरीचं मतदान झालेलं आहे नऊ हजार सहाशे एकोणसत्तर आणि टोटल फेरीची मतं झालेली आहे सव्वीस हजार एकशे एकसष्ट.